नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते दिल्लीतून, शिवसेनेच्या गोटातून, म्हणजेच महाराष्ट्र राज्याच्या केंद्रातून. बघूया काय आहे महत्वाची अपडेट. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना पुन्हा महत्वाचे स्थान. ठाकरेंची महत्वाची बैठक, आमदारांची मुंबईत झाली महत्वाची बैठक. बैठकीत महत्वाचे अतिशय निर्णय जाणून घेऊया आजच्या आजच्या विविध बातमीपत्रांसह मुंबईतील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या दिल्लीसह बातम्या सविस्तर अपडेट. नेमकं काय घडलंय पडद्याच्या मागे? ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणासह देशाच्या राजकारणात लवकरच. हमें मराठी नहीं आती म्हणणाऱ्यांच्या कानाखाली आवाज काढा. उद्धव ठाकरे मराठी संपवायला निघालेल्यांना एकजूट दाखवा. मराठी भाषा गौरव दिनाचा मुंबईत दिमाखदार सोहळा, उद्धव ठाकरेंची प्रचंड सभा. विधानसभेसारखी चूक नको, आता महापालिकेसाठी सज्ज व्हा. उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिकांना, नेत्यांना आदेश. शिवसैनिक कानमंत्र घेऊन निघाले आपल्या गावाला. ठाकरेंची पुन्हा एकदा महाराष्ट्रात घोडदौड. मोदींनी उद्घाटन केलेल्या उद्योजकांच्या परिषदेत ग्लोबल तमाशा. प्लेट खेचल्या, काउंटर फोडले, जेवणावर लोक अक्षरशः तुटून पडले. हा आहे नवीन महाराष्ट्र, नवीन गुजरात. शिंदेंना एकाच दिवशी फडणवीसांचे दोन धक्के, त्यानंतर पुढील दोन दिवसामध्ये तीन धक्के. चौदाशे कोटींचे मुंबई सफाईचे कंत्राट अखेर केले फडणवीस यांनी रद्द. त्यासह जालन्यातील नऊशे कोटींच्या सिडको प्रकल्पाची लावली चौकशी. मुंबईत पारा चाळीस अंशांवरती, होळी आधीच मुंबई तापली. चाकरमान्यांच्या अंगाची लाई लाई होणार, रखरखट आणखी वाढणार, रात्रीचा गारवाही होणार गुल. महायुतीत सरकारमध्ये शीतयुद्ध असल्याची माहिती. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये खूप मोठा वादंग निर्माण झाल्याची दिली आहे महत्वाची बातमी. रुसलेल्या एकनाथ शिंदेची दांडी यात्रा अजूनही सुरूच असल्याची माहिती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लाभार्थी महिलांचा डेटा देण्यास आयकर विभागाचा राज्य सरकारला ठेंगा. आता कशी नावं करणार बाद, सरकारपुढे मोठा पडला पेच प्रसंग. महायुतीचा पायगुण, सरकारी नोकऱ्या सोळा टक्क्यांनी घटल्या, बेरोजगारी हटवण्याची घोषणा हवेतच. महाराष्ट्रात सरकार फेल असल्याची भावना लोकांच्या मनात रुजते आहे. शिवसेनेच्या दणक्यानंतर गुजराती बोर्ड मुंबईत झाकला गेला. चारकोपमधील चौकाच्या नामकरणात महापालिकेचा मराठी द्वेष दिसून आला. यावेळी इंग्रजीसह गुजरातमध्ये लिहिते वाक्य.
ट्रस्टला छत्रपती संभाजीनगरला येणार की गुजरातला जाणार? महाराष्ट्रात आतापर्यंत या महिन्यामध्ये दोन मोठे उद्योग गुजरातला महाराष्ट्र सरकार मुद्दामून करत असल्याची लोकांची भावना स्पष्ट होत आहे. मोदींना हटवण्यासाठी प्रयत्नशील होते बायडेन, ट्रम्प यांच्या दाव्यानंतर भाजप काँग्रेसमध्ये अखेर जुंपल्याची माहिती. मोदी सत्तेतून बाहेर जाण्यासाठी ट्रम्प होते कारणीभूत. एकाच एकदाच धक्का देऊ पुन्हा दिसणार नाहीत, उद्धव ठाकरेंचा शिंदेंना धक्का. राजकारणामध्ये ठाकरे परिवाराशी तडजोड नको. सोन्याचा जीएसटीसह दर गेला ब्याण्णव हजारांवरती. मुंबईत सोनं महाग होऊनही जवळजवळ चारशे ते साडेचारशे कोटींची उलाढाल. मुंबईकर सोन्याची खरेदी करण्यात देशात भारी. मुंबई महापालिकेचे चौदाशे कोटींचे कचरा सफाईचे कंत्राट अखेर रद्द. एकनाथ शिंदेंनी काढले होते कंत्राट. शिंदेंना हा पहिला मोठा धक्का मुंबईतून फडणवीस यांनी दिल्याची माहिती. भारताच्या लोकसभा निवडणुकीत परकीय झाला हस्तक्षेप, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या वक्तव्याने देशात खळबळ. भाजपची सत्ता कशी आली हे जगाला माहित आहे, असं केलं वक्तव्य. अभिमानाने सांगा मी मराठी, उद्धव ठाकरे यांची मुंबईत जबरदस्त टोलेबाजी. मी मराठी भाषेची सक्ती केली होती, उद्धव ठाकरेंचा फडणवीस सह शिंदे सरकारवरती जोरदार हल्लाबोल. मात्र सध्या काय चालले आपण पाहताय. शतप्रतिशतसाठी भाजपचे मिशन, स्थानिक स्वराज्य संस्था ते महापालिका नगरपालिका स्वबळावरती लढणार. शिंदेसह भाजप अजितदादांना करणार देणार बाहेरचा रस्ता, उद्धव ठाकरेंसोबत सलगीचे प्रयत्न. आपले नेते वाचवता आले नाही ते आता जागे झाले. खासदार शिंदे यांनी घेतली वर्षावर पत्रकार परिषद. त्यामुळे आगामी काळात शिंदेंना भाजपा जड जाणार दिसते. एकनाथ शिंदेंवरती फडणवीसांची पुन्हा कुरघोडी. शिंदेंचा प्रकल्प रद्द, दुसऱ्याची चालू केली चौकशी. अशा प्रकारे सगळेच प्रकल्प होणार रद्द. शिंदेंना पहिला भाजपचा झटका. मौनी अमावस्येला महाकुंभात सदतीस जणांचा मृत्यू, योगींची माहिती. आज उशिरा सुचलेलं शहाणपण, विरोधी पक्षांची योगींवरती जोरदार टीका. अनेक जण मृत्युमुखी पडल्याची भीती. अंत्योदय कार्डधारक महिलांना मिळणार मोफत साडी. अठ्ठेचाळीस हजार शिधापत्रिका धारकांना याचा मिळणार लाभ. महाराष्ट्रासह देशभरामध्ये होतंय याचं कौतुक.
मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये आगामी काही दिवसामध्ये उद्धव ठाकरेंची भाजपला ग गरज भासणार असल्याची खात्री सध्या सूत्रांनी दिलेली आहे. देशाच्या राजकारणामध्ये राजद आणि तेलुगू देसम पक्ष कधीही नरेंद्र मोदींची साथ सोडून बाहेर पडू शकतात असा भाजपला सध्या खुलासा सुगावा लागल्याची माहिती आहे. याच कारणास्तव पुन्हा उद्धव ठाकरेंचे दिल्लीतील नऊ खासदार भाजपला सरकार वाचवण्यासाठी खूप मदत करतील अशी शक्यता आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे देखील भाजपशी सलगी करून वावरू लागले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपच्या नेत्यांना जवळीकतेचा प्रश्न सध्या होऊ लागलाय. यामुळे आगामी काळामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निकालासंदर्भात देखील शिवसेनेची स्थगिती आली असून त्याबद्दल हा निकाल कधी लागतोय तो महत्त्वाचा असतानाच केंद्रामध्ये उद्धव ठाकरे सत्तेत जाणार का हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. मात्र आगामी काळामध्ये नेमकं काय घडतंय काही सांगता येत नाही. राज्याच्या राजकारणात पुढे काय घडेल हे कोणी आता सांगू शकत नाही. त्यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरे केंद्रात सत्तेत सहभागी होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले. आपल्या प्रतिक्रिया काय आहेत? ठाकरेंनी केंद्रीय सत्तेत सहभागी व्हावे का? प्रतिक्रिया द्या.